नमस्कार, माझे नाव अस्मिता महेंद्र दिवेकर. मी आज तुम्हाला माझ्या पप्पांविषयी दोन शब्द सांगते. माझ्या पप्पांकडे जरी कधी वीस रुपये पंधरा रुपये असले ना तरी माझे पप्पा मला बोलतात की बाळा ठेव तुझ्याकडं, कशाला होतील, पेन नसला तर एखाद्या वेळेस पेन घे. एक दिवस माझा एका परीक्षेत दुसरा नंबर आला आणि मी माझ्या पप्पांना बोलले की पप्पा माझा दुसरा नंबर आला. माझे पप्पा मला बोलले की बाळा नंबरवर काही नसतं, तुझी तुझा दुसरा नंबर आले ना हेच माझ्यासाठी खूप मोठं आहे. मी माझ्या पप्पांसाठी एवढंच म्हणेन, बाप माझा स्वाभिमानी बाणा, बाप कणखर कणा, त्याच्या काळजात सुद्धा लाजाळूच संवेदना, त्याची पहाडाची छाती, त्याचे हृदय गुलाब, त्याच्या घामाच्या थेंबांना हिऱ्या मोत्याचा रुबाब. बाप म्हणजे रे कसा जसा पाण्यातला मासा, बाप तलवार ढाल, बाप पेटती मशाल, अशा बापासाठी आली थोडी आसवे डोळ्यात. बाप घराचा तो पाया, आई कळस त्यावर, जेव्हा खचतो ना पाया तेव्हा कोसळते घर. बापा साठवत अश्रू वाट पाही त्या क्षणाची, बापा साठवत अश्रू वाट पाही त्या क्षणाची, जन्मभराचे रडतो लेक जाताना सासरी, जन्मभराचे रडतो लेक जाताना सासरी, जन्मभराचे रडतो लेक जाताना सासरी. बाप म्हणजे मुलांची जणू अव्यक्त माऊली, बाप म्हणजे मुलांची जणू अव्यक्त माऊली. माझे पप्पा जगातले सगळ्यात बेस्ट पप्पा आहेत. धन्यवाद.
गॉड ब्लेस you बेटा. बस सब मंगल.